दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी पेठ विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महायुतीचे उमेदवार नामदार नरहरी झिरवाळ यांनी मोठा विजय मिळवत इतिहास रचला आहे. त्यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्याला निर्णायक मताधिक्याने पराभूत केले आहे. या विजयानंतर संपूर्ण दिंडोरी पेठ परिसरात उत्साहाचे वातावरण आहे. नरहरी झिरवाळ यांच्या विकासाभिमुख दृष्टिकोनामुळे आणि जनतेशी असलेल्या दृढ नात्यामुळे त्यांना प्रचंड जनाधार मिळाला. मतदारांनी महायुतीवर विश्वास दाखवत त्यांच्या नेतृत्वाला संमती दिली. तसेच झिरवाळ यांचे कामकाज व त्यांचा दूरदृष्टिकोन या सर्वांचे कौतुक करत धनराज महालेंनी झिरवाळ यांना शुभेच्छा दिल्या.
नक्कीच सगळे महायुतीचे सर्व जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी निवडणूक एकदम हाताशी घेतली. अनेक अपप्रचार झाले, परंतु कोणत्याही अपप्रचाराला बळी न पडता त्या ठिकाणी सर्वसामान्यांचा नेता म्हणून आदरणीय झिरवाळ साहेबांकडे बघितलं जायचं आणि योगा त्या ठिकाणी त्याच्यामुळेच सर्वच कार्यकर्त्यांनी उत्साहाने त्या ठिकाणी मतदानही करून घेतलं. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांनी केलेलं काम, त्या कामाची पोच पावती म्हणून या ठिकाणी आदरणीय झिरवाळ साहेबांना त्या ठिकाणी निवडून देऊन आणि आपला विजय हा निश्चित लोकांनी केला.
या विजयाच्या निमित्ताने कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आणि ढोल ताशांच्या गजरात आनंदोत्सव साजरा केला. यावेळी नरहरी झिरवाळ यांनी जनतेचे आभार मानले आणि विकास कामांचा संकल्प व्यक्त केला.
तर याबद्दल काय सांगाल?
ह्याच्याबद्दल एक सांगेन का, मी आतापर्यंत दहा सात आठ दहा छोट्या मोठ्या निवडणुका लढलोय, पण माझ्या बरोबर कधी युवा वर्ग जो आजच्या मितीला जो एकदम असा अग्रेसिव्ह होता, त्या त्याचं हे विजयाचं खरं श्रेय हे युवकांना जातं. त्याचबरोबर लाडक्या बहिणी आणि त्याबरोबर जे मला खूप टॉर्चर केलं गेलं, कदाचित त्यांना वाटत होतं का ती मतं वाढतील, पण ती घटली. का जसं मी मराठा विरोधी आहे, मी नाचे आहे, मी नौटंकी करतो, हे जर सर्वसामान्य जनतेला युवकांना कळतं तर त्यांना का उमजलं नाही मला माहित नाही, पण ते जे होतंय ते बऱ्यासाठी होतंय असं म्हणून ते शेवटच्या टोकाला अगदी अं, पूर्ण पातळी सोडून जे पद्धतीने ते गेले ते जनतेला आवडलं नाही आणि म्हणून या ठिकाणी हा मताधिक्य आपल्याला पाहायला मिळतो.
दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघात महायुतीचा हा विजय प्रचंड महत्त्वाचा मानला जात असून आगामी काळात या भागाचा विकास अधिक गतीने होईल असा विश्वास जनतेने व्यक्त केला आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.